नमस्कार मंडळी, SS food कट्टा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत तिखट आणि अगदी झटपट तयार होणारे टोमॅटोचे लोणचे ही रेसिपी. चला तर या रेसिपीचं प्रथम आपण साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी 4 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर 2 सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा उडदाची डाळ घेतलेली आहे, 4 पाकळ्या लसूण घेतलेल्या आहेत, कढीपत्ता, 1 चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट मसाला, चिमूटभर हिंग, 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा मेथी दाणे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम आपण लोणच्याचा मसाला आहे तो तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी इकडे मी खलबत्ता घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता जिरं घालायचं आहे, बडीशेप घालायची आहे, त्यानंतर मेथी दाणे आहेत ते घालायचे आहेत. मेथी दाणे इकडे मी भाजून घेतलेले आहेत व आपण आता हे खलबत्त्यामध्ये असं कुटून घ्यायचं आहे. तुम्ही हे मिक्सरला पण वाटू शकता, पण मिक्सरला वाटलं तर एकदम पावडर होईल. आपल्याला इकडे जाडं भरडच पाहिजे. बघू शकता तुम्ही, असं जाडं भरडं करून घ्यायचं आहे. आपला लोणच्याचा मसाला आहे तो तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर त्याच खलबत्त्यामध्ये आपण आता लसूण पाकळ्या आहेत त्या घालायच्या आहेत व लसूण पाकळ्या आपण आता ठेचून घेणार आहोत. लसूण ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण लसणीने चांगली चव येते. बघू शकता तुम्ही, आपल्या लसूण पाकळ्या आहेत त्या चांगल्या मस्तपैकी अशा ठेचून झालेल्या आहेत. आपण आता हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आपण आता टोमॅटो आहेत ते असे कट करून घ्यायचे आहेत सुरीच्या साहाय्याने. बघू शकता तुम्ही, वरचं असं काढून घ्यायचं आहे व तुम्ही कसे पण कट करू शकता, जसं तुम्हाला पाहिजे तसे छोटे मोठे असे कट करून घ्यायचे आहेत. इकडे मी असे कट करून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. बाकीचे सुद्धा मी असेच कट करून घेणार आहे, बघू शकता तुम्ही, असे मी कट करून घेतलेले आहेत. चला तर आपण आता टोमॅटोचं लोणचं बनवायला सुरुवात करायची आहे. इकडे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपण आता 1 कप तेल घालायचं आहे. तेल मात्र भरपूर घाला. त्यानंतर याच्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडू द्या. मोहरी आपली चांगली तडतडलेली आहे. आपण आता याच्यामध्ये जे लसूण आपण ठेचून घेतला होता तो घालायचा आहे.
त्यानंतर याच्यामध्ये आपण कढीपत्ता आहे तो घालायचा आहे, कढीपत्त्याची पानं. त्यानंतर उडदाची डाळ आहे ती घालायची आहे व परतवून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवर 1 ते 2 मिनिटं. उडदाची डाळ थोडी अशी लालसर झाली पाहिजे असं परतवून घ्यायचं आहे. आपण आता याच्यामध्ये चिमूटभर हिंग आहे ते घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये लाल सुक्या मिरच्या आहेत त्या घालायच्या आहेत व 1 ते 2 मिनिटं आपण आता हे चांगलं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता गॅसची फ्लेम आहे ती बंद ठेवायची आहे. त्यानंतर आपण लाल तिखट मसाला आहे तो घालायचा आहे, हळद घालायची आहे व 1 ते 2 मिनिटं मसाले आहेत ते परतवून घ्यायचे आहेत गरम तेलामध्ये. इकडे गॅसची फ्लेम बंद ठेवा, बंद फ्लेमवरच आपल्याला हे मसाले आहेत ते परतवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जो टोमॅटोचे तुकडे केलेले आहेत ते घालायचे आहेत. गॅसची फ्लेम इकडे बंद ठेवलेली ती आपण आता चालू करणार आहोत व असं 1 ते 2 मिनिटं चांगलं आपल्याला परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून जे मसाले आहेत ते मस्तपैकी असे टोमॅटोला लागले पाहिजेत, असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे. त्यानंतर जो आपण लोणच्याचा मसाला तयार केलेला होता तो घालायचा आहे व चांगलं परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इकडे मीडियमच ठेवा, मीडियम फ्लेमवरच आपल्याला परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता झाकण लावून 5 ते 6 मिनिटं टोमॅटो आहे तो चांगला शिजू द्यायचा आहे. गॅसची फ्लेम इकडे मीडियमच ठेवा. 5 ते 6 मिनिटं आपली झालेली आहेत आणि मस्तपैकी आपलं बघू शकता तुम्ही टोमॅटोचं लोणचं तयार झालेलं आहे. टोमॅटो पण आपला मऊसूद झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तुम्ही हे भाताबरोबर, चपाती किंवा भाकरीबरोबर तर हे एकदम भारी चवीला लागतं आणि झटपट तयार होतं. नक्की ही रेसिपी तुम्ही करून पहा आणि रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.